Marathi health and education या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी आली आहे मोठी आनंदाची बातमी. तर महिला व बालविकास मंत्र्यांनी घेतला मोठा निर्णय. पाहूया नेमकं अदिती तटकरेबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचते. राज्यातील अंगणवाडी कर्मचारी आणि मदतनीसांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. महिला व बालकल्याण विभागाकडून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. त्यानुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एकरकमी लाभ देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे एक एप्रिल दोन हजार बावीस पासूनच्या सुमारे पाच हजार सहाशे पाच अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एकरकमी लाभ मिळणार आहे. त्यामध्ये अंगणवाडी सेविकांना प्रत्येकी रुपये एक लाख पर्यंत तर मिनी अंगणवाडी सेविका मदतनीस यांना प्रत्येकी पंच्याहत्तर हजार रुपये लाभ मिळणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. तर मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता. एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या एक एप्रिल दोन हजार बावीसपासून ते त्यांना ग्रॅज्युएटी लागू करण्याबाबत धोरणात्मक निर्णय होईपर्यंतच्या कालावधीमधील सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू आणि सेवेतून काढून टाकणे इत्यादी प्रकरणी शासनामार्फत एकरकमी लाभ एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाकडून देण्यास पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. तर हा लाभ देताना शासन निर्णय तीस एप्रिल दोन हजार चौदामध्ये नमूद केलेल्या सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासनामार्फत देण्यात आणि याकरिता येणाऱ्या खर्चास मान्यता देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. तर योजना बंद. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी लागू करण्याबाबतचा धोरणात्मक निर्णय भविष्यात घेतल्यास त्या शासन निर्णयाच्या दिनांकापासून एकरकमी लाभाची योजना बंद करण्यात येईल, असेही मंत्री आदिती तटकरे यांनी यावेळी सांगितले.